आज आत्ता सुट्टी घेतली आहे आम्ही आता संभाजना अंतरवालीकडं अंतर्वालीकडं चाललोत कारण पुढचे निवेदन आहेत काही कार्यक्रम आहेत सात तारीख म्हणजे सात ऑगस्ट ते तेरा ऑगस्टपर्यंतच्या कार्यक्रमाचे पण समाधाना निवेदन केले आहेत त्या संदर्भात आणि आमच्या काही महत्त्वाच्या बैठक आहेत अंतरवाली राज्यभरातल्या काही बांधवांच्या त्या संदर्भात त्यामुळं आणि एक लग्न समारंभाचा सुद्धा घरचा कार्यक्रम आहे त्यामुळे का सुद्धा आज सुट्टी घेतली अनेक जणांच्या भेटीसुद्धा अंतरवालीच्या दोन चार दिवसात महत्वाच्या राज्यातल्या त्यामुळे सुट्टी घेणं आवश्यक होतं आज घेतली अंतरवालीकडे आता लगेच निघालो लिग। एकोणतीस तारखेला समाजाची बैठक आहे काय नेमकं बैठक काही एकोणतीस वागतचा विषय तो आ, ते खूप लांब आहे सगळ्या राज्यातला समाज एकत्र येऊन त्या ठिकाणी ठरवलं जाणार आहे की जर सरकार आपल्यावरती अन्याय करणार असलं जाणून बुजून चारही बाजून मराठ्यांनाच फक्त घेरायचं त्यांचं हक्काचं असणारं आरक्षण त्यांना द्यायचं नाही मराठ्यांचे पोरं काही झालं तरी मोठे नाही झालं पाहिजे हा जर पण सरकारनं घेतला असला तर आम्हाला नाही विलाज एकोणतीस तारखेला पाडापाडीचा निर्णय घ्यावाच लागणार उभारायचं की दोन्ही दोन्हीपैकी एक कारण परिस्थितीच अशी आमच्यासमोर उभा यांनी केली की ज्या क्षेत्रात आम्हाला जायचं नाही मराठा समाजाला त्या क्षेत्रात जायची वेळ या दोनही राजकारणी लोकांनी आमच्यावरती आणली जर सत्ताधारी मराठ्यांना आरक्षणच देणार नसले नुसती हुलकावणीच देणार असले प्रत्येक वेळेस आज देऊ उद्या देऊ किंवा असं करू तसं करू त्याच्यात माझ्या समाजाचं भलं होणार नाही आहे मला माझ्या समाजाच्या बाजूने बोलावं लागणार आहे माझ्या समाजाचं हित कशात हे माझ्या मराठ्यांचे पोरं कशात मोठे होणार आहे ते बघावं लागणार आहे कारण आता ॲडमिशनचे दिवस आहेत नोकर भरतीचे दिवस आहेत यावेळेस जर आम्हाला आरक्षण नसेल तर का त्याचा उपयोग काय अ... सरकार नुसतं देऊ देऊ म्हणणार आताही त्याऐी सांगितलं होतं आम्ही की ते व्हॅलिडिटीची तुम्ही सहामध्ये महिन्याची मुदत वाढवा त्यांनी ते तीनचे तीन ऑप्शनसुद्धा खुले ठेवा कारण डब्ल्यू एस तुम्ही रद्द तुम्ही केलं विनाकारणी एकतर समाजाची मागणीच नव्हती ए सी बी सी तुम्ही ए सी बी सी दिलं हरकत नाही ते त्या व्हॅलिडिटीचा घोळ घालून ठेवला ईडब्ल्यू एस रद्द केलं आमचं म्हणणं ई एस पण सुरू ठेवा तुम्ही ये शी शी ए सी सुद्धा सुरू ठेवा आणि जे कुणबीचे प्रमाणपत्र निघाले पोरांचं असं म्हणणं आहे सध्या की व्हॅलिडिटी निघेपर्यंत कुणबीला म्हणजे ओबीसीचा जो पर्याय आहे त्या कुणबीला सहा महिन्याची सरकारनं मुदत वाढ दिलेली नाही नुसतं ए सी बी सीसाठी केलं असलं करू नका हो तुम्हाला जे काय करायचं सरकारला स्पष्ट परांजरा करत जाल बघा एक करायचं एक तद गुंतून ठेवायचं एक करायचं एक गुंतून ठेवायचं आता तुम्ही सीची व्हॅलिडिटीसाठी सहा महिन्याची मुदत वाढ दिली मग कुणबी प्रमाणपत्र निघायला वेळ लागतो आहे ती व्हॅलिडिटी सहा महिन्याची का वाढवत नाही तुम्ही म्हणजे ना तुम्हाला कोणीकडून तरी विनाकारण मराठाचे पोरं आणि मराठा समाज अडचणीत जाण्याचं असलं जीवघाणा खेळ आमच्या विद्यार्थ्यांबरोबर खेळू नका मी सरकारला विनंती करून सांगतो असले जीवघेणे खेळ तुम्ही विनाकारण विद्यार्थ्यांशी खेळू नका नसता तुम्हाला खूप नुकसानाला सामोरं जावं लागणार आहे मागच्यापासून चांगली गोष्ट आहे ना शेवटी भरल्यावर कसं असतं शेवटी गर्व कोणाचाही शोधून बघा तुम्ही हजारो वर्षापासून आत्तापर्यंतचा त्याला शेवटी संपावं लागलं शेवटी गर्वाला वाढ नसती गर्वाला कधीच वाढ नसतं त्याची कधीच गर्वाची चट पायरी नसती त्याला शेवटी संपावंच लागतं गर्वाला आणि ते ऑटोमॅटिक संपतो आणि ते आता जनते जातात ते बघा लोकसभेला झालं त्यापेक्षा पाचपट झाल्यावर यांना कळल आपल्या हातानं आपण सुलट सगळा खेळ बिघडून ठेवला का नाही म्हणणार गर्व सत्तेचा मराठ्यांनी दिलेला सत्तेचा मराठ्यांवरतीच आण यशस् करून बसले मारण्याचे आमच्यावरती विनाकारण आमच्या अंमलबाजवणी सगळे स्वरेज देत नाहीत तुम्ही परत मागेल त्या थे मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देत नाही मराठा आणि कुणबी एकच सिद्ध झालेलं आहे तरी तुम्ही मराठ्यांना आरक्षण देत नाही बाकीच्या पोट जाती म्हणून घातल्या मग मराठ्यांची पो पोटजात कुणबी म्हणून जात नाही का मधी म्हणजे मराठ्यांवरती जाणून बुजून अन्याय करायचा आणि उघ इकडं बा बाहेर येऊन बोंबलात बसायचं त्या सारथ्यांच्या पोरांच्या मारण्याचे हाल सुरू आहेत काय काय उपयोग आहे आम्हाला तुम्ही ज्या काय सवलती देऊन बसलात काय कामाच्या आहेत त्या कोणती सवलत कामाली ती मुलीचं उच्च शिक्षणाचं काय झालं तुम्ही सांगितलं ना सगळ्या क्षेत्रातलं मुलींना मोफत शिक्षण काय झालं त्याचं का, का फीस घेतल्यात मी पावत्या देतो कोणत्या सरकारला पावत्या पाहिजेत भरलेल्या या कालच्या आठवड्यातल्या फीस भरलेल्या पावत्या अरे करायचं तर स्पष्ट करायचं शिकार आहे काय द्यायचं आणि ठरलं ना मुलीला मोफत शिक्षण मराठ्यांसह सगळ्या जाती धर्माच्या स्पष्ट देऊन टाकायचं निकष नाही आणि फिकस नाही दिलं मुलीला मोफत शिक्षण अर्ध उद्गुटून ठेवायचं त्यांना विनाकारणी व्हॅलिडिटी चे आठ घातली त्यांना पण बर त्याच्यात ॲडमिशनला पैसे पण घ्यायला लागले काय याच्यामुळे तुमच्यावरती सगळ्या समाजाचे लोक नाराज व्हायला लागले ला आणि तुम्ही टाकलेले डावं तुमच्याच नड्यात गुतायला लागले सरकारच्याच शरद पवार काल आले तुमच्या याच्यावर ते बरोबर दोन दिवस होते पण आंदोलनावर पहिल्यांदा काल आणि परवा आणि काल बरोबर काल ते असं म्हटलंय की महाराष्ट्रामध्ये ओबीसी मराठा सामाजिक संतुलन बिघडणार नाही कारण राजे पाटील हे फक्त नाही ते काय म्हणते त्यापेक्षा माझ माझी नियत माझे विचार काय सांगतात माझे संस्कार काय सांगतात ते माझ्यासाठी महत्वाचं मला वाटतंय मराठ्यांचं कल्याण व्हावं गोरगरिबाचं तसंच लिंगायत समाजाचं सुद्धा व्हावं त्या गोरगरिबांना आरक्षण मिळालं पाहिजे गोरगरीब धनगरांना सुद्धा मिळालं पाहिजे मुस्लिम समाजालाही मिळालं पाहिजे कायकाडी समाजाचा आणि रजपूत समाजाचाही प्रश्न आहे त्यांनाही मिळाला पाहिजे ही माझी प्रामाणिकपणाची भावना आहे बंजारा समाजाचं खूप वर्षापासूनचं म्हणणं आहे की आमचा वेगळा प्रवर्ग करा म्हणजे आमचे अधिकारी होती मोठी होती बाराबलुतेदारांचा वेगळा प्रवर्गाची अपेक्षा आहे का म्हणून आहे मी मी का मी का म्हणू नये आमच्या लेकराचं कल्याण होत असताना त्यांच्या सुद्धा कल्याण आम्ही का बघू नये आम्ही आमच्या भूमिकेवर ठामेत आणि आमची भूमिका आम्ही स्पष्टपणा लावून धरणाले धरणार आहेत मग परिणाम काही झाले तरी त्याची चिंता मी करणार नाही पण सगळ्या जाती धर्मांना मात्र आरक्षण दिलं पाहिजे त्यांचा हक्क त्यांना दिला पाहिजे आणि वेळ प्रसंग जर आलाच तर सगळ्या समाजाने एकत्र येऊन दारं खुले केले पाहिजेत विधानसभेचे यांना पाडायचं म्हणजे पाडायचं दारं खुले करायचे आणि सगळ्यांनी आज जायची तयारी करायची काल असं म्हटले की त्यांना वारंवार विचारलं की तुमची ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका काय आहे त्यावर ते त्यांनी उत्तर असं दिलं आहे की चर्चेतून मार्ग काढावा आणि चर्चा ही आमच्या पक्षाची भूमिका आहे मात्र त्यांनी स्पष्ट करायला तयार नाहीत की त्यांची काय भूमिका आहे ओबीसीतून हवं की नको ही जबाबदारी दोघांची पण आहे सत्ताधाऱ्या सह पक्षांचे सुद्धा हे जसे बोलत नाहीत तसे ते, ते, ते पण बोलत नाहीत किंवा ते बोलत नाहीत तसे हे बोलत नाहीत हे फक्त त्यांना वेळ ठेकीला तर ते यांना दे म्हणजे काय नाही का बघा मला सांगणं गरजेचं आहे म्हणून सांगावं लागतं कारण हे का सांगतो मी तर माझ्या सर्वसामान्य लोकांच्या मी काय बोलतो लक्षात येतो म्हणून मला सांगायला लागतं एखादा जर काही विक्रीला बाजारात नेलं जनावर काही बैल आपण आणि ते विकत नसलं तर ते चार पाच जण येडे घालते दुसरेच आणि नुसते बैलाच्या पाठीवर थापटा किती देत जनावरांच्या पाठीवर किती देत मागेतला एवढ्याला आणि त्याला घ्यायचाच नुसतं दुसऱ्याच्या गळ्यात गुतून द्यायचं पुढं असले सवयीचे लोक आहेत हे राजकारणी म्हणजे हे दोघं पण हे फक्त त्याला बाई ठिकाणी बोलत आणि त्याला बोलत आणि जात कोणीच नाही पण समाज समाज शेवटी या बळापुढं कोणाचंच बळ टिकत नाही कोणत्याच सत्तेचं मग समाज कोणता आहे असू द्या त्याच्यामुळे ह्या बळाच्या नादी लागू नका सुधरा सुधरा पर्याय उपयोग नाही होणार पण समाजाने एक झटकादा केलेला आहे आता असा दाखवी की पश्चाताप करायला सुद्धा नाही राहा माझं सर्व म्हणणं आहे कुठं नेरेटिव्ह भरून काढणे अभियान राबवणे एक प्राध्यापक सर करते ते महान गुरु अभियान राबवणे त्यापेक्षा ट्रॅप रचविण्यापेक्षा सुधरा सुधरा आम्ही जर सुधरायला लागलोत ना असं नुकसान होईल कळायचं सुद्धा नाही सुधरा चंद्रकांत पाटील असं म्हटले की शिंदेनी जर सर्व पैश पक्षीय बैठक बोलावली तर त्या बैठकीला मनोज जरांगींनी स्वतः उपस्थित राहावं कारण मनोज जरांगींचे प्रतिनिधी जर बैठकीला उपस्थित राहिले आणि त्यांनी एखादी गोष्ट मान्य केली तर ती गोष्ट मनोज जरांगींना मान्य नसते आधी तुम्हाला नसते ते बघा नका तो खूप सुईकड तुम्हालाच नाहीच तर तुमचेच नेते आलेले आहेत प्रमुख तारण हार काय म्हणतात का त्यांना बजरंगबली काय तर म्हणतात ना काय म्हणतात त्यांना हा पंचट मोचक संघ संकट मोचक ते <laughs> त्यांना म्हणते ते ते चालते त्यांना विचारा काय ठरलंय कशाला माझ्या संग, संग। काय होता मी नाही बदलत कवाच कवाच नाही बदलत बदललात तुम्ही हा जड एवढंच म्हणणं तुम्हाला आम्हाला माझ्या समाजात राजकारणात जायचं नाही सुधरा हा लय खळ्या खांदू नका लय दंड फोपटायचा प्रयत्न करू नका मराठा संघ सुधरा असं शिंदे मराठवाड्यानी एकत्र बसावं असा एकनाथ शिंदे मला नाही वक्तव्य केलं प्रकाश आंबेडकर कशासाठी मार्ग काढण्यासाठी ते कसेत काय आंबेडकर साहेब सत्तेत नाही ना आम्ही नाही आम्ही आमच्यातच चर्चा करू ना आमचेच गुतडी लावून द्यायची काहीकडे सत्ताधारी तुम्ही विरोधक तुम्ही आम्ही इकडे चर्चा करून काय करू हे तर उलटच खेळ झाला पवार साहेबांनी नामांतराचं उदाहरण देत असं म्हटलं की हा प्रश्न देखील सोडवायचा असेल तर मराठवाड्यामध्ये येऊन चर्चा केली पाहिजे नाही नाही धगेवर नसतं देऊ आमची धकड जात असते मला धगेवर नाही आक्रोश काय लोकांना दुःख काय लोकांची भावना काय ही संतापाची लाट कशासाठी आहे आणि या संतापाच्या लाटेने इतका जोर का धरलाय तर मुंबईतून सुद्धा आमदाराला हकलून द्यायची वेळ आली लोकांनी हे समजून घेणं गरजेचं आहे कुठं केल्याने बैठक प्रश्न मिटतो यापेक्षा याच्यावर समाधानकारक उत्तर देऊन या मराठ्यांना न्याय कसा द्यायचा समाधानकारक तोडगा का कसा काढायचा आणि था। मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय आता पर्यायचं नाही या भूमिकेवर सगळे सरकार आल्याशिवाय पर्याय नाही हे यांनी समजून घ्यावं यांनी विनाकारण नाभी येणारा ना बोन जर डवचायचा प्रयत्न केला तर परिणाम खूप वेगळ्या दिशेने जाणार आहेत अखिल प्रकाश आंबेडकर दौऱ्यावर निघालेले काल त्यांनी सोलापूरचं असं म्हटलं की जरांगे पाटील आणि फडणवीस हे ठरून भांडण करत आहेत कारण फडणवीस जे आहे ओबीसीचे असं सुद्धा भूमिका घेत नाहीत म्हणून हे नकली भांडण आहे असं त्यांचं म्हणत हे आंबेडकर साहेब म्हणू शकत नाही तास ते बी देवेंद्र फडणवीस साहेब एकत्र एकत्रांड हा नकली समजा नकली म्हणजे एकत्र झालं त्याचा अर्थ मग म्हणजे आम्ही दोघं एकत्र मी ऐकतो मला विश्वास नाही बसत कारण ते शक्यतो बोलताना ही बोलते असं स्टेटमेंट मला नाही वाटत ते करू शकते काय तुम्ही मला आज एका कौ कौटुंबिक कार्यक्रम आहे लग्न समारंभाचा उद्यापासून बैठक आहे राज्यातल्या काही माणसांच्या महत्त्वाच्या महत्त्वाच्या लोकांच्या आता आमची तयारी आहे ना यांची जर तयारी चालली लोटी बैठकीची एकमेकावर तर आम्हाला तयारी करावी लागेल पाडल्याशिवाय पर्याय नाही कारण आम्हाला दार उघडावं लागणार आहे दार लावून घेतलं आतून त्यांनी विधानसभेची दार खोला लावलं लगन आम्हाला ते दार उघडं ठेवावं लागणार आहे तवा गोरगरिबांना तिथं धनादन गोरगरीब सगळ्या जाती धर्माच्या लोकांना त्याच्यात जाता येईल आणि देणारं बनून आपण आपल्या लेकराला मोठं करता येईल त्यासाठी समीकरण जुळवणं गरजेचं आहे आमचं काम सुरू आहे विधानसभा बैठक होती की नाही ही हे वेगळं त्यानंतर यात नाही त्यात चौदा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट आणि वीस ऑगस्ट ते सत्तावीस ऑगस्ट असे दोन टप्प्यात नंतर एकोणतीस ऑगस्टला राज्याची बैठक आहे आता फक्त मधी वेळ व्हायला घालायचा नाही आहे मला त्यामुळं मी काही बैठका महत्वाच्या लावलेल्या ते आता परवापासून सुरू होते चलो धन्यवाली आंतर आंतर आंतरवाली अंतरवाली शहागडला दवाखान्यात काय शहागड आणि आंतरवाली एकच दोन्ही एकच शिव दोन्हीची कारण कुटुंब ते काय म्हणतात ना मला चांगला माहिती त्यांचा डाव भाल्या भाल्याला कळत नाही त्याच्यामुळं त्यांच्याबद्दलचं आमचं काहीच म्हणणं नसतं कारण त्यांना खूप अभ्यास आहे ते वंचित आणि गरजवंताच्या बाजूने आहेत एक दिवस तुम्हाला ते सुद्धा आणि तसं होईलसुद्धा आणि तीच वंचितांना आणि गरजवंतांना अपेक्षा आहे की अन्यायाच्या बाजूनं प्रकाश आंबेडकर साहेब असणार असतील आणि येतीलसुद्धा नाही नाही संवाद नाही काही नाही काही नेट नाही ना तिकडं नेट नाही पाऊस पाऊस इकडं संभाजीनगरला पाऊस चालू नाही तिकडं आहे तिकडे नसतेच कावास त्यांना पण सगळे सगळे गेले आणखीन बरेच जाते आता की एकशे ते आता गेले दोनशे अठ्याऐंशी पर्यंत जायचं टावर एकशे पंधरा हा आणि हा विशेष सांगायचं राहिलं की एक तारखेला मला मी कधी ते वाढदिवस काही साजरा करत नाही करायचा नाही आहे कारण पूर परिस्थिती आहे शेवटी आपल्या बांधव खूप हालाखीत आहेत तिकडं ते राज्यात एक मला काल सांगायचं सांगितलं म्हणून सांगितलं की ते मला केवढं करायचं नाही आहे आपली बांधव कुठंतरी अडचणीत आहेत मूर आला मुंबई पुणे कोल्हापूरसारख्या ठिकाणी त्यामुळं आनंद व्यक्त करण्यात मला रस नाही धन्यवाद वाढदिवसाच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा धन्यवाद गेल्यावर बघतो मी चार तीन बल्प आहेत त्याला मग ह्या ह्यापर्यंत आले तर मग सरकारचे म्हणावं लागेल कारण ते मी तुम्हाला उद्याच्याला डिटेल माहिती सांगेन मला वाटतं ते एक करमाडकडे उतरत आहे मला अशी माहिती मिळाली आणि एक तिकडं पाथर्डी आणि म्हणजे नाही का नगरच्या आणि बीडच्या बॉर्डर तिकडे उतरत आहे हे इतके लांब लांब आहेत तीस तीस किलोमीटरवर उतरते पण ते ऐकू माहितीली किंमत नाही उद्यापासून मी बीती जायचं जरा लक्ष घालतो आम्ही त्याचं चांगली गोष्ट आहे ना त्यांचे पन्नास शंभर आणि आमचे शंभर चलो धन्यवाद नाही ते शंभर आमचे शंभर म्हणलं ना गेले बाकीचे सगळे घरी यांना घाला मग म्हण नाही गोर गरिबाच्या हातात सत्ता द्या एवढी संधी आलेली धनगर बांधवांनी दलित मुस्लिम बांधवांनी मराठ्यांनी बारा बाराबोल समजून घ्या गाड्या हो आलाय संध जुनी जुनी आहे गरम तोवरच हातोडा आणा नंतर काही बोंबडून उपयोग नव्हणार ज्या दिवशी तुम्हाला वाटन आपण सत्ता बोल आपल्या लेकराला न्याय देऊ त्यावेळेस हातातून वेळ गेलेली असणार आहे हीच संधी आहे मराठी एक झाली आणि आपणही सगळे एकवा आणि ही बार ओढून टाका नाही पक्षात पाडा पडित त्याच पक्षात बघा आता काय होतं पाडा धन्यवाद महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका